होटगी रोडवरील महिला हॉस्पिटल समोरून एक कार महावीर चौकाच्या दिशेने जात होती. कार चालकाला वाहतूक पोलिसांचा पाठलाग होत असल्याचा संशय आल्याने त्यांनी कारचा वेग वाढवला. याचवेळी एक वाहतूक पोलीस कारसमोर आल्याने कार एका टेम्पोला धडकून रस्त्यालगतच्या खड्ड्यात पडली. या कारमध्ये 5 जण प्रवास करत होते. अपघातानंतर कारमधील अल्तमश कुरेशी आणि अनस मडकी यांनी सांगितले की वाहतूक पोलिसांमुळे हा अपघात घडला. अपघातानंतर मोठा आवाज झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिक नागरिक आणि प्रत्यक्षदर्शींची मोठी गर्दी जमली. कारमधील तरुणांनी बाहेर येत वाहतूक पोलिसांशी वाद घालत तुम्ही पाठलाग केला नसता तर हा अपघात झालाच नसता असा आरोप केला. यावर महिला वाहतूक पोलिसांनी स्पष्टीकरण दिले की माझी ड्युटी संपल्यानंतर मी घरी जात होते, तेव्हा या तरुणांनी भरधाव कार माझ्या बाजूने नेऊन खड्ड्यात घातली. अपघाताची माहिती देण्यासाठी मी थांबले. स्थानिक नागरिकांनी मध्यस्थी करत परिस्थिती नियंत्रणात आणली. या अपघातात 2 तरुणांना किरकोळ दुखापत झाली, तर या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an